नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा शहरात वाहतूक सुरक्षिततेसाठी मोठी धडक कारवाई, पोलीस निरीक्षक अशोक पवार यांचा सक्रिय सहभाग. पाचोरा शहरातील वाहतूक सुरक्षेबाबत विशेष लक्ष देत पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली 31 जानेवारी 2025 रोजी एक मोठी धडक कारवाई करण्यात आली. या कारवाईत रहदारी संबंधी विविध अडथळे दूर करण्यात आले. वाहनाचे नियमाचे उल्लंघन करणाऱ्या चालकाविरोध कठोर कारवाई करण्यात आली. रहदारीस अडथळा कलम 285 या कलमानुसार 10 केसेस नोंदवण्यात आल्या. विदाऊट हेल्मेट सुरक्षा नियमाचे उल्लंघन करणाऱ्या दोन मोटरसायकल चालकाविरुद्ध कारवाई करण्यात आली. नो पार्किंगमध्ये गाड्या लावणाऱ्यावर दोन केसेस नोंदवण्यात आल्या. लायसन्स न बाळगणाऱ्या पाच चालकाविरुद्ध कारवाई करण्यात आली. तीन व्यक्तींनी एकच दुचाकीवर बसलेल्या दोन केसेसवर कारवाई झाली. नंबर प्लेट न बाळगणाऱ्या दोन वाहनाच्या चालकाविरुद्ध तात्काळ कारवाई करण्यात आली. पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या आदेशानुसार या कारवाईत ट्रॅफिक हवालदारांच्या विशेष योगदानामुळे यश मिळाला. सहाय्यक फौजदार गुलाब मोरे, हेड कॉन्स्टेबल चेतन सोनवणे, पोलीस नाईक पवन पाटील यांच्या समन्वय आणि कार्यक्षम बाबीचा विचार करून घेतलेल्या या कारवाईने पाचोरा शहरात सुरक्षेबाबत एक सकारात्मक संदेश दिला आहे. भविष्यात अशा प्रभावी कारवायांचे आयोजन करण्यास वचनबद्ध असल्याचे पोलीस स्थानकाकडून सांगण्यात आले. नागरिकांनी देखील वाहतूक नियमाचं पालन करून आपले सहकार्य द्यावे असे आवाहन करण्यात आले. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.